नाही, मराठा आरक्षणाच्या जो प्रश्न आहे तो खरोखर म्हणजे विकोपाला गेलेला आहे. तो खूप जटिल प्रश्न झाला आहे म्हटलं तर चालेल. आणि त्यात आज भरातभर ओबीसी समाजसुद्धा पुढे आलेला आहे. त्यामुळे एक दोन समाजामध्ये एक संघर्ष होण्याची शक्यता आहे. वातावरण गढूळ झालेलं आहे. जे आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण होतं, जो भाईचारा होता, जे गुण्या गोविंदांनी ते नांदत होते, त्यामुळे गावगाडा, तो गावगाड्याची म्हणजे एक प्रकारचं स्वरूपच बदलत आहे असं झालं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये मराठा आणि ओबीसी आणि त्याचबरोबर बारा बलुतेदार वगैरे भटके मुक्त या सगळ्यांची एक परिषद ऐतिहासिक अशा येवला स्थळी, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जन्मलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही, ती त्या भूमीमध्ये उद्या परिषद होत आहे. तर निश्चितच या परिषदेमध्ये अनेक मराठा समाजाचे नेते, विचारवंत आणि ओबीसी आणि भटक्यामुक्त बारा बलुतेदारांचे अनेक नेते, विचारवंत या परिषदेला हजेरी लावतील.